या 135 वर्षाच्या वाटचालीमध्ये तुम्ही कधी संगणक वापरला नाही, तुम्ही कधी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरलं नाही, तुम्ही ह्युमन इंटेलिजन्सने जे कोडिंग तयार केलं ते कम्प्युटरपेक्षा देखील उत्तम कोडिंग हे तुम्हाला तयार करता आलं. आणि म्हणून आज Guinness Book of World Record असेल, अनेक पारितोषिकं असतील, अनेक विद्यापीठांमध्ये संशोधन असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि जगातल्या सप्लाय चेनमधले लोक, त्याचा अभ्यास करणारे लोक, मॅनेजमेंटचा अभ्यास करणारे लोक आश्चर्यचकित होतात की मुंबईमध्ये एखाद्या गवतामध्ये सुई टाकून दिली तर ती सुई शोधणं जेवढं कठीण आहे तेवढंच कठीण हे डबे मिळवणं आणि ते योग्य ठिकाणी पाठवणं. हे असताना देखील एकही चूक एकाही दिवशी आमचे डबेवाले करत नाही, एक मिनिटाचाही उशीर करत नाही. ही जी काही मॅनेजमेंटची स्किल तुम्ही तयार केलेली आहे, याच्यामुळे निश्चितपणे संपूर्ण जग हे तुमच्याकडे आकृष्ट झालं आहे.